प्रिय मित्रांनो, आज एकोणतीस जून आणि आजच्या ह्या शनिवारी आपण संत पीटर अँड पॉल ह्या महान संतांचा सण साजरा करीत आहोत. आणि आपल्या सर्वांना ठाऊक आहे की येशूचं पेत्रावर किती प्रेम होतं आणि त्या प्रेमाखातर माझ्या प्रिय बंधूंनो, येशूने त्याच्याशी आपले नातेसंबंध दृढ केलेले होते की त्याद्वारे पेत्र हा येशूशी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहतो आणि येशूच्या कार्यासाठी स्वतःला वाहून घेतो. ज्या वेळेला अनेक लोक येशूला सोडून गेले त्यावेळेला येशूने पेत्रालाही प्रश्न विचारला की तुम्ही सुद्धा सोडून जाणार का? तेव्हा पेत्राने सांगितलं, प्रभू तुला सोडून आम्ही कुठे जाऊ, कारण सार्वकालिक जीवनाची वचनं फक्त तुझ्याकडेच आहेत. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या उत्तराने प्रभू येशू ख्रिस्ताला खूप आनंद झाला. परंतु हा पेत्र खरा विश्वासू होताच आणि त्याला असं वाटलं की आपण त्या प्रभूशी नेहमीच एकनिष्ठ राहावे आणि म्हणून प्रभूने त्याला तीन वेळा प्रश्न विचारला पुनरुत्थानानंतर की तू माझ्यावर प्रेम करतोस काय? त्यावेळेला पेत्राने तिन्ही वेळा सांगितलं, होय प्रभू, तुला ठाऊक आहे की मी तुझ्यावर प्रेम करतोस. आणि माझ्या प्रिय बंधू, त्यावेळेला येशूने त्याच्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे ख्रिस्त सभा सांभाळण्याची. आणि येशू त्याला सांगतो, माझी मेंढरं चार, माझी मेंढरं पाळ. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनो, ह्या सगळ्या श्रद्धावंतांचं, येशूच्या मागे असलेल्या सर्व लोकांचं रक्षण करण्यासाठी आणि विशेष करून त्याच्या श्रद्धेला त्याने अधिकाधिक फोफावून त्याला वाव देण्यासाठी जणू काही संपूर्ण ख्रिस्त सभेचा ज्याला आपण प्रमुख म्हणतो तसं प्रमुख पेत्राला नेमलेलं आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण परमेश्वराचे आभार मानला पाहिजेत की जे आज आपले पोप आहेत ते त्या पेत्राचे प्रतिनिधी आहेत आणि त्याच्या मार्गदर्शनाखालीच आपण जीवन जगतो आणि चालतो आणि त्याच्याद्वारेच परमेश्वर आपल्याला क्षमा करतो. म्हणून येशूने पेत्राला सांगितलं होतं, ज्यांच्या पापांची तुम्ही क्षमा कराल ती क्षमा केली जाईल आणि ज्यांची तुम्ही तशीच ठेवतात ती तशीच ठेवली जातील. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या वेळेनंतर ह्या पेत्राने आपल्या स्वतःचं जीवन कसं समर्पित केलं हे आपल्याला ठाऊक आहे. कारण त्याने केवळ त्या क्रुसावरती आपण सरळ क्रुसावर मारलं जाऊ नये तर क्रुसावर उलटं टांगवलं जावं असं त्याला वाटत होतं, म्हणून तो क्रुसावर उलटा टांगवला गेला. हो माझ्या प्रिय बंधूंनो, पेत्राविषयी सांगण्यासारखं बरंचसं आहे आणि तसंच पौल देखील बऱ्याचशा गोष्टीस आज आपल्या सर्वांसमोर जो उभा आहे तो केवळ त्याच्या सामर्थ्यामुळे. कारण पौल देखील जेव्हा प्रभू येशूचं दर्शन झाल्यानंतर त्याचं परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनानंतर त्याने प्रत्येक क्षण आपण प्रभूला अर्पण केला पाहिजे असं त्याला वाटलं आणि म्हणून त्या क्षणापासून रात्रंदिवस तो निरनिराळ्या खेड्यामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये जाऊन येशूची सुवार्ता देतो आणि येशूद्वारे साऱ्या जगाला स्वर्गाचं राज्य मिळवून देतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, खरा प्रेषित असेल तर तो पौलासारखा आहे आणि म्हणून आज आपण पौलाचे आभार मानित असताना आणि त्याचा हा सण साजरा करीत असताना हेच ठरवलं पाहिजे की जीवनामध्ये ज्या काय अडीअडचणी येतात, जी दुःख येतात, ज्या मनुष्य अगदी वैतागतो, अशा परिस्थितीत देखील पौलने कसा मार्ग काढला आणि पौलने कशी आशा धरली आणि त्या अनुषंगाने आपण पौलचं अनुकरण करून जीवनामध्ये येणारे सगळे क्रूस सहन केले पाहिजेत असं जणू काही पौल आपल्याला सांगत आहे. आणि म्हणून आज परमेश्वराचे आभार मानूया की ह्या ज्या दोन संतांनी आपल्यासमोर जे महान आदर्श ठेवलेले आहेत त्याचं पालन आपण सगळ्यांनी करावं आणि आपल्या पापांची क्षमा मिळवावीच, परंतु इतरांना देखील प्रवृत्त करावं आणि सगळ्यांनी येशूचं जीवन आपल्या जीवनात अंगीकारावं ह्यासाठी देवाकडे प्रार्थना करूया.